आंबेगाव तालुक्यात गेल्या दोन तीन महिन्यांपासून समाधानकारक पाऊस नसल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त होऊन आकाशाकडे टक लावून पावसाची वाट पाहत होता. मात्र गेल्या तीन दिवसांपासून पुणे जिल्ह्यात सर्वदूर समाधानकारक सतत मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळे शेतकरी वर्ग आता समाधान व्यक्त करत आहे. दोन तीन दिवस पडणाऱ्या संततधार पावसामुळे आंबेगाव तालुक्यातील ओढे, नाले, नदी भरून वाहत आहे. पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठलंय. डिंभे धरण पन्नास टक्के भरलं असून असाच जर पाऊस सुरू राहिला तर पुढील काही दिवसात डिंभे धरण शंभर टक्के भरेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान सततच्या पावसामुळे पश्चिम आदिवासी पट्ट्यातील गंगापूर बुद्रुक गावालगत चालू असलेल्या पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून चालू असलेल्या रस्त्यावरील एका ठिकाणी मोरीवरील रस्त्याचा भराव व रस्ता खचल्यामुळे गंगापूर बुद्रुक व आपटीच्या ग्रामस्थांचा दळणवळण ठप्प झालंय.